गंगा पाप घालवणारी आहे, पण गंगा सर्व पाप घालवत नाही. जाणून बुजून केलेली पाप गंगा घालवू शकत नाही. अज्ञात पाप घालवते, पण ज्ञात पाप गंगा स्नानाने जात नाहीत. ज्ञात आणि अज्ञात म्हणजे आज एकादशी आहे हे माहीत नाही आणि चिवडा खाण्यात आला, भेळ खाण्यात आला. आता हे पाप झालं, पण हे पाप कसे अज्ञात आहे, न कळत घडलेले पाप. मला असं वाटलं उद्या एकादशी, ते आज हे अज्ञात पाप गंगा बुडी मारली का जात, पण जाणून बुजून केलेलं पाप
भजू खाल्ले.
काय खमंगवास सुटलाय, चला बटाटा वडा खाऊया. हा म्हणतो तुला खायचं तर खा, मी नाही खाणार. का? आज माझी एकादशी, आज तुझी एकादशी, हो मी नाही खाणार. हा त्याला काय म्हणतो, तुझ्या बारा महिन्याची एकादशी आहे. हो बारा महिन्याची, दोन्ही असतात, दोन्ही असतात. मग काय होतं एखादी एकादशी सुटली तर
सुटली.
त्याने आग्रह केला आणि याने बटाटा वडा खाल्ला.
खायला.
आता हे जे पाप झालं हे कसं झालंय? जाणून झालंय. असं जाणून घडलेलं पाप गंगा घालू शकत नाही. गंगेत बुडी खाली मारली का तो बटाटा वडा वर तरंगतो आणि तुम्ही गंगेतून बाहेर आलात की पुन्हा तुमच्यात येऊन शिरतो, तो सोडत नाही. मी नाही सांगत, नामदेवराय सांगता. जाणून बुजून केलेलं पाप गंगा स्नानाने जात नाही, पण अशी जाणून बुजून केलेली किती पाप असो तुमची, किती असो, ती सर्वच्या सर्व पाप घालवण्याची क्षमता नामचिंतनात आहे. तुमची ती पाप याच जन्मातली काय, मागच्या अनंत जन्मातली जरी पाप असली तरी ती पाप राहू शकत नाही. ती पाप जाळून भस्मसात करण्याची ताकद नामस्मरणात आहे.
नमस्कार.
इतर साधनाने पाप पळतात, ती पुन्हा येऊन मिळतात, पण नामचिंतनाने पाप जळतात.
बापाचे काय
जळण्यातून ती तर कायमची संपलीच संपली. जळण्यातून दुसरा आणखी एक वैशिष्ट्य आहे, जळण्यातून त्याचा बीज भाव नष्ट होतो आणि बीज भाव नष्ट झाला की अंकुर दशेची क्षमता संपली जाते. जळलेलं बी तुम्ही पेरावर काय उगवल का?
ते तर संपलंच, त्याच्यापासून नवीन निर्मिती काही नाही. तसं नामचिंतन हे पाप जाळून भस्मसात करत, म्हणून ते तर संपलं, पुन्हा त्याच्यातून निर्माण काही होऊ शकत नाही. मग तुमचं ते किती पाप असू द्या, ती घालवण्याची ताकद नामचिंतनात आहे. हरी उच्चारणी अनंत पाप राशी जातील लयासी.
तपा पराशी लयाची क्षण मात्र.
किती पाप कशी काय जाणार, किती कशी काय, प्रत्येकाची क्षमता असते, त्या क्षमतेप्रमाणे होणार, त्या क्षमतेपेक्षा अधिक कोणी काही करू शकत नाही. तसे नामस्मरणाची काय क्षमता असेल ना, नामस्मरण एवढंच पाप घालवेल म्हणून नाही, जेवढं असेल तेवढं घालवेल, डोक्यात नाही शिरत. क्षमता असते, क्षमतेप्रमाणे घडत असतं, अधिक कोणी करू शकत नाही. ए बा, तू शंभर किलोचं ज्वारीचं पोत डोक्यावर घेऊन जाशील का तुझ्या घरी? नाही, शंभर किलो ज्वारी नाही जाणार. पन्नास किलो नाही, पंचवीस किलो नाही. हा, म्हणजे त्याने त्याची क्षमता किती सांगितली? पंचवीस किलो. तुम्ही पन्नास किलो, आणखी एखादा भक्कम कोणी शंभर किलो नाही.
आता शंभरचा राहिलाच नाही.
म्हणजे ही क्षमता झाली प्रत्येकाची, कुवत तेवढं करू शकणार.
काय शंभरचा राहिला? इकडे झालं गेला
तसे नामस्मरणाची काय क्षमता असेल ना, की नामस्मरण एवढं एवढं गायचं, नाचायचं, हाताने टाळी वाजवायची, देवालाही आवडणार हे साधन आहे. देव स्वतः नामदेवरायांच्या कीर्तनात नाचतायत की नाही? नामदेव कीर्तन करी पुढे नाचे या रंगात रंगणारा भगवान आहे. म्हणून असं कलियुगात हेच उत्तम साधन आहे. गायनाचे वाहे टाळी साधन कली उत्तम आहे. ते काही लोक म्हणाले नामचिंतनाने पाप जाईल, पण भवनदीतून तरुण जाता येईल का? आणि भवनदीतून तरुण गेल्याशिवाय अनिष्ट निवृत्ती होऊ शकत नाही पूर्णतः. मग तरुण तो जाऊ शकतो का या साधनाने? तुकोबाराय म्हणतात जातोच की. म्हणजे आजपर्यंत किती तरले, काय कितीतरी तरले, आपण काय जाणू शकणार? हेच तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात. आपण काय जाणू शकणार आहे? किती तरले? अहो नामेची तारीले कोट्याने कोटी, ऐसे अनंत अपार नामे तरले चराचर.
कोट कोट
नामे तरला नाही कोण ऐसा द्यावा निवडून. तरले तरती हा भरवसा नामधारकाचा ठसा, तरले तरती गा आणि काही विश्वास. कितीतरी तरुण गेले, आपण काय जाणू शकणार आहे? मग काय करायचं? डोकं काही चालवायचं नाही. नाव आहे ती या भैसे, नाव लागलेली आहे या बसा आणि जा पलीकडे.
बसा.
भगवंत.
नामाला इथे नाव म्हटले, भगवंतानेच म्हटले, नामाची या सहस्रवरी नावा या अवधारी सजून या संसारी तारू झालं. भगवंताचे नाम ही नौका आहे, नौका. का नाव जशी सगळ्यांना तारून नेते तसं भगवंताचं नाम आहे सकळांना सर्वांना तारून नेणार आहे. अरे अरे ब्राह्मण क्षत्रिय वैश्य शूद्र चांडाळ आहे अधिकार, सर्वांना तारून नेणार साधन नाम आहे.
लहान थोर अति.
म्हणून ही नौका आहे. कोणी म्हणजे नाव तारणारी आहे, पण त्याला नावाडी लागतो ना. नाव तारी हे साचा माझी बैसले थोर थोर, परी तारके न पहिला पार समर्थवत नर नपवती. नावाडे पाहिजे ना. भगवान म्हणतात मग मी काय करतो, पाव भिजवणे दे अंग. भगवान म्हणतात मग मी काय काम करतो, जो नाम रूपी नौकेमध्ये बसतो त्याला पलीकडे नेण्यासाठी मी नावाडी बनतो. सजून या संसारी तार. कुणी म्हणे नावाडी म्हटला की आलेच ना पंधरा रुपये पंधरा रुपये गोपाळपूर गोपाळपूर पंढरपूरला पुंडलिकाजवळ आपण आलेले ऐकतो, पंधरा रुपये द्यायला पाहिजे ना त्याला. तुकोबाराय म्हणतात हा नावाडी फुकटाचा आहे, विठ्ठल नावाडा फुकाचा आळविल्यासाठी. हा फुकटाचा नावाडी, याला काही लागत नाही, त्याचे पायी घाला मिठी मोल नेघे जगजिती, भावा एकासाठी खांदावा तारू भला पांडुरंग पाव भिजवणे दे अंग.
घाला मिठी मोल नेगी जगजित खांदा वाहे आपुला पाव भिजून अंग
असा हा भगवान नावाडी म्हणतो आणि पैल तीराला नेतो. आता नाव लागलेली आहे, नावाडी नावेत आहे, या बसा म्हणतो. मग आपल्याला जाऊन बसायला काय अडचण नाही का? तुकोबारायांचा नाव आयती या आयती नाव लागलेले.
पैसा
आयती म्हणण्याच्या पाठीमागे भाव असा आहे, तुम्हाला रानात जायचं नाही, लाकडं आणायची नाही, मिस्त्री गाठवायचा नाही, तयार करायची नाही, नाव तयार आहे, नावाडी तयार आहे, या म्हणतो आहे. उभारोने बाहे विठो पालवीत आहे, हात वर करून तो हाक मारतो, या या म्हणतो.
तो आहे
मग एवढं आयत आहे तर जाऊन बसायला काय अडचण आहे का? नाव आयती या बैसा.
या वैसा.
कोणी म्हणेल असं आहे साधन खरं, पण काही ना काहीतरी याला कष्ट घ्यावे लागतीलच ना. तुकोबाराय म्हणता नाही, हे नाम साधन असं आहे की याला कुठलेच सायास लागत नाहीत.